प्रणव सकाळी 9 वाजता हॉस्पिटलमध्ये आला. केबिनमध्ये जाताच वॉर्डबॉय बोलला, साहेब, तुम्हाला मोठ्या सरांनी बोलावलंय, काहीतरी काम आहे. प्रणव ठीक आहे बोलून कामाला लागला. थोडे पेशंट चेक करून तो सरांच्या केबिनमध्ये गेला. सर, आत येऊ का? ये प्रणव, मी तुझीच वाट बघत होतो, बस. हे बघ, मला तुला काहीतरी सांगायचंय. तसा प्रणव बोलला, सांगा ना सर, बिनधास्त. हे बघ प्रणव, आपण एक शिबिर आयोजित केलंय त्या गावी. ते गाव आपले जिल्हा पोलीस प्रमुख आहेत, त्यांचं गाव आहे. त्यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ हे शिबिर ठेवलंय आणि तू त्याचा इन्चार्ज आहेस. तर तयारी कर, काय हवं नको ते बघ. नाही सर, मला नाही जमणार, दुसऱ्या कोणाला तरी पाठवा. सर बोलले, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. प्रणव येऊन केबिनमध्ये बसला. भूतकाळ त्याला आठवत होता. ते गाव त्याच्या मावशीचं आहे. त्याचे वडील वारले तेव्हा प्रणव 10 वर्षांचा होता. एक लहान बहीण होती. माहेरी कोणाचा आधार नव्हता, म्हणून सगळे राहायला मावशीकडे आले. मावशीने त्यांना गोठ्यात राहायला जागा दिली, पण घरात बोलावले नाही. त्याचा प्रणवच्या आईला राग आलेला, पण ती काही बोलू शकत नव्हती. तिला रोज घरकाम करायला लावायचे, कधी शेतात पण काम करायला लावायचे. त्याचे पैसे द्यायचे त्यांना, त्यात त्यांचा खर्च भागायचा. दिवाळीला पण मावशीने जुने मुलांचे कपडे वापरायला दिले. तेव्हा काका मावशीला ओरडले आणि दुकानात जाऊन नवे कपडे आणले. तेव्हा त्यांना वाटले, मावशी आपली वाईट आहे, काका चांगला आहे. एकदा प्रणवच्या आईने त्यांचं घर साफ केलं आणि दुसऱ्या दिवशी तिची बहीण बोलली, तू काल घर साफ करताना कपाटामधले पैसे चोरलेस? प्रणवची आई नाही म्हणत होती, पण काही वेळाने त्यांचे काका बाहेर आले. त्यांनी सांगितले की पैसे तिथेच आहेत. तेव्हा मात्र प्रणवला आणि त्याच्या आईला खूप वाईट वाटले. त्या रात्री दोघे पण झोपले नाहीत आणि दुसऱ्या दिवशी दोघांनी ते गाव सोडायचा निर्णय घेतला. दुसरीकडे जाऊन तिने प्रणवला डॉक्टर बनवले. ते परत कधी मावशीच्या घरी आले नाहीत आणि भेटले पण नाहीत.
प्रणव रात्री घरी आला आणि बायकोला सांगितले. बायको बोलली, जा पण मावशीला पण भेटून या, खूप वर्षे झालेत गेला नाहीत, आता आई पण नाही, त्यामुळे एकदा जाऊन या. हो नाही करत करत प्रणव तयार झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रणव आणि त्याची टीम तयार होऊन सांगलीला गेले. सर्व शिबिरमधील पेशंट चेक केले. रक्तदान पण नीट पार पडले. सायंकाळचे 5 वाजले तेव्हा प्रणवला आठवले की मावशीच्या घरी जायचं आहे. शिबिरमध्ये सर्वांना जायची तयारी करायला सांगून प्रणव तिकडे निघाला. त्यांचा जुना वाडा होता. प्रणव आतमध्ये गेला तर सर्व बदलले होते. काही खोल्यांची दुरुस्ती झालेली, पण फारसा बदल केला गेला नव्हता. आतमध्ये जाताना एका बाईने विचारले, कोण आपण, काय हवंय? मला शांता मावशीला भेटायचं आहे, त्या आहेत का? मी त्यांच्या बहिणीचा मुलगा प्रणव. ती बाई आतमध्ये गेली आणि मावशीला घेऊन आली. प्रणवने पाहिले, मावशी खूप बारीक झाली होती, चालता येत नव्हते. एका हातात काठी होती, डोळ्यावर चष्मा होता. तेवढ्यात प्रणवचं लक्ष भिंतीवर असलेल्या काकांच्या फोटोकडे गेलं. प्रणवला सर्व लक्षात आले. त्या बाईने शांता मावशीला खुर्चीवर बसवले. त्यांनी प्रणवला बरोबर ओळखले. त्या चष्मा काढून रडू लागल्या. सोबतच्या बाईने त्यांना शांत केलं. त्या बोलू लागल्या, कसा आहेस प्रणव? खूप दिवसांनी भेटायला आलास आपल्या वाईट मावशीला. आई गेल्याचं पण कळवावंसं वाटलं नाही, एवढी वाईट होते का रे मी? प्रणव म्हणाला, तसं नाही मावशी, पण तू जे काही आमच्याशी वागलीस ते काही चांगलं होतं असं वाटतं का तुला? म्हणून आई आम्हाला बोलली, काहीही झालं तरी तुझ्या दारात यायचं नाही मदतीला, म्हणून आम्ही आलो नाही. शांताबाई म्हणाल्या, बरोबर आहे तुझं. माणसाला जे डोळ्यांनी दिसतं तेच खरं वाटतं. मी रागवत होते, काका गोड बोलत होते, त्यामुळे काका चांगला मी वाईट असं वाटलं होतं ना तुम्हाला? मग आता खरं काय ते मी सांगते. खरं म्हणजे काय सांगणार आहेस तू? प्रणव म्हणाला. यावर शांतामावशी म्हणाल्या, खरं म्हणजे तुझा काकाच खूप वाईट माणूस होता. तो सर्वांपुढे चांगलं वागायचं नाटक करायचा, पण प्रत्यक्षात तो तसा नव्हता. तुम्हाला घरी ठेवायला त्यांनी नकार दिला.
घरातील मोलकरीण पण काढून टाकली, कारण तुझी आई काम करेल सर्व. दिवाळीला पण मी नवीन कपडे घेणार होते तुम्हाला, पण त्यांनी विरोध केला. मग स्वतः कपडे घेऊन आपण कसे चांगले ते दाखवून दिलं. ज्यावेळी पैसे सापडत नव्हते ते त्यांनीच लपवून ठेवलेले. मी तुम्हाला विचारायला आलेले की खरंच पैसे घेतले असतील तर सांगा, मी काही करणार नाही. त्यात पण त्यांनी मला खोटं ठरवलं. तुम्ही न सांगता घर सोडून गेलात तेव्हा त्यांनी मला मारहाण केली की तू घरची मोलकरीण घालवलीस. नंतर मी खूप शोधले तुम्हाला. तुम्ही ज्या गावी राहत होता त्या गावी आमचा शेजारचा मुलगा तलाठी म्हणून रुजू झालेला, त्यांनी मला सांगितलं. तेव्हा तुम्हाला त्यांच्यामार्फत घर बांधायला मी पैसे दिले. त्यांनी तुम्हाला सरकारकडून पैसे मिळाले असं सांगितले. त्यांनाच सांगून मी तुम्हाला गावात धान्य द्यायची व्यवस्था केली. पुढे तू ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली तिथे पण मीच पैसे दिले. तुम्हाला यातले काही समजू दिले नाही, कारण तुम्ही ती मदत स्वीकारली नसती. तू डॉक्टर झाला आणि तुझ्या काकांना समजले की मी मदत करते आहे तुम्हाला आजपर्यंत. त्या रात्री त्यांनी मला चापकानं मारलं. देवाने त्यांना शिक्षा दिली. त्याच्या 4 दिवसानंतर ते अचानक झोपेत झटका येऊन देवाघरी गेले. अगं मावशी, हे सर्व तू केलंस, मग आम्हाला सांगितले का नाहीस? कसे सांगणार बाळा, तू आणि तुझ्या आईने माझं तोंड बघणार नाही अशी शपथ घेतली होती. तुमचा गैरसमज झाला होता, काका चांगला मी वाईट, म्हणून मी ठरवलं तुमचा जसा समज आहे तसा राहू दे. एक ना एक दिवस तुम्हाला खरं काय ते समजेल. सर्व ऐकून प्रणवला धक्काच बसला. हे काय करून बसलो आपण? खरं खोटं काही पाहिलं नाही आणि या माऊलीला वाईट समजून बसलो. यांनी किती मदत केली आपल्याला आणि आपण यांना काय समजलो? आता घरी आलो म्हणून समजले, नाहीतर काय झाले असते. प्रणव उठून मावशीच्या पायाजवळ बसला आणि रडू लागला. मला माफ कर मावशी, मी आणि आईने चुकीचा समज करून घेतला आणि तुझ्याशी नातं तोडलं, पण तू ते चांगलं निभावून नेलं. उठ बाळा, यात तुझा दोष नाही. जे तुम्हाला दिसलं ते तुम्ही खरं मानलं. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तोंडावर गोड बोलणारे सर्वच आपले नसतात.
आणि तोंडावर रागावणारे सर्वच वाईट नसतात. गोड बोलणारे नेहमी आपला स्वार्थ साधत असतात आणि रागावणारे आपलं चांगलं व्हावं म्हणून बोलत असतात. प्रणव बोलला, समजलो मावशी, मी चुकलो. आता परत अशी चूक नाही होणार. तू माझ्या घरी चल, मी सांभाळ करतो तुझा. नको, आता मी इथेच बरी आहे. आज तू भेटलास, मनावर असलेलं ओझं हलकं झालं. घरी जाऊन बायको आणि बहिणीला सांग, तुमची मावशी कधीच वाईट नव्हती, तो गैरसमज होता तुमचा. असे बोलून दोघे पण रडू लागले. तेवढ्यात बाहेर वॉर्डबॉय बोलवायला आला. प्रणवने भरल्या डोळ्यांनी निरोप घेतला. मनात एकच विचार चालू होता, एवढा मोठा गैरसमज कसा काय झाला माझा? तर मित्रांनो, गैरसमज हा एक असा मोठा शत्रू आहे, तो आला की आपण सत्य कधी जाणून घ्यायचा प्रयत्नच करत नाही. ज्या व्यक्तीबद्दल आपला कोणत्या ना कोणत्या कारणावरून गैरसमज होतो त्या व्यक्तीबद्दल आपले मत बदलतं. काही वेळा आपण त्याच्याशी बोलणेसुद्धा टाळतो. पण ज्यावेळी सत्य समजतं तेव्हा मात्र पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.